तालुक्यातील दापुर येथील तेलमाथा जवळील नागपंचमी निमित्त काढण्यात येणारी नागरथ मिरवणुकीची प्रथा मागील एकतीस वर्षापूर्वी बंद पडली होती. मात्र ही बंद पडलेली प्रथा सन दोन हजार बारा साली तेथील भाविकांनी एकत्रित येत पुन्हा सुरू करून गेल्या सहा वर्षापासून ती अखंडित सुरूच ठेवली आहे व यंदाच्या नागपंचमी सणानिमित्त अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आली. तालुक्यातील दापुर येथील तेलमाथा जवळील नागरथ मिरवणुकीची परंपरा गेल्या एकतीस वर्षापासून बंद पडली होती. मात्र दापुर येथील ग्रामस्थ व युवकांच्या पुढाकाराने बंद पडलेली ही प्रथा सन दोन हजार बारा पासून पुन्हा सुरू करण्यात आली. यंदा याही वर्षी सलग ही प्रथा चालू ठेवल्याने या रथ मिरवणुकीत भाविक व ग्रामस्थांनी उत्साहाने आपला सहभाग नोंदवून मिरवणूक संपन्न केली. नागपंचमीचे औचित्य साधून महादेववाडी येथून हा रथ संपूर्ण गावात मिरवण्यात आला. हा रथ गावाबाहेरील वारुळापर्यंत नेण्यात आला व तेथील वारुळाची विधिवत पूजा करण्यात आली. या मिरवणुकीत वाघ्या मुरुळी भारूड गीताने परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. सदरील रथ मिरवणूक कार्यक्रम यशस्वीतेसाठी कचुनाना आव्हाड, सोमनाथ आव्हाड, भीमा काळे आदींनी विशेष सहकार्य केले. तर कार्यक्रमास पंचायत समिती उपसभापती जगन पाटील भाबर, उपसरपंच अशोक काळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोहन शेठ काकड, तेलमाथा येथील सोनवणे परिवार, लेवटे परिवार यांसह दापूर व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी दापूरहून युनुस मनियार.
गावात नागपंचमीच्या सणाच्या निमित्तानं एक पारंपरिक खेळाची प्रवृत्ती, खेळाडू वृत्ती असलेलं हे दापूर गाव पारंपरिक म्हणजे कायमस्वरूपी नागपंचमीच्या दिवशी दापूर गावामध्ये या नागपंचमीची मिरवणूक काढण्याचा कार्यक्रम हा पारंपरिक होत होता. त्यामध्ये बरेच दिवस मध्ये खंड पडला होता, परंतु तेलमाथा मित्रमंडळातील काही सदस्य यांनी पुढाकार घेऊन त्यामध्ये रामदास आव्हाड, सोमनाथ सरपंच, गोरख आव्हाड, निवृत्ती आव्हाड तसेच नेरवाडीतील काही मंडळी, गावातील काही मंडळी यांनी या कार्यक्रमाला उजाळा देण्याचं काम करण्याचा निश्चय केला आणि गेल्या दोन तीन वर्षापासून ही गेल्या पाच वर्षापासून या नागपंचमीच्या सणाच्या दिवशी हा कार्यक्रम या गावामध्ये मिरवणुकीच्या रूपानं गावामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय आणि ह्या आनंदाचा सर्व गाव ह्या ठिकाणी लाभ घेतोय. अतिशय नागपंचमीच्या सणाची ही मजा गावातील सर्व ग्रामस्थ एकोप्याने येऊन ह्या मिरवणुकीमध्ये या ठिकाणी हजर हजर होतात, सहभागी होतात व सर्व गाव एकजुटीने हा कार्यक्रम करतात. या ठिकाणी आपली रथामध्ये ठेवून आणि गावामध्ये मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीमध्ये संपूर्ण गाव सहभागी होतं. अशा प्रकारचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी जो आज चाललेला आहे तो यापुढे या मंडळाचा असं म्हणणं आहे की या कार्यक्रमात इथून पुढे कधीही खंड येणार नाही आणि सर्व दापूरकर ह्या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी असतील अशी या सर्व गावकरी मंडळीची इच्छा आहे. परमेश्वराने या कार्यक्रमाला असंच चालत राहू, अशी साथ देत राहू अशी परमेश्वर चरणी प्रार्थना.
पारंपरिक पद्धतीने आपल्या गावामध्ये दरवर्षाप्रमाणे याही वर्षी नागदेवतेची मिरवणूक, सवद्य नागदेवतेला नैवेद्य अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपला तेलमाथा मित्रमंडळ व दावगाव दापूर गावच्या परिसरातील सर्व नागरिक आनंदाने मोठ्या उत्साहाने पार पडतात. याही वर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. हिंदू धर्मामध्ये नागपंचमीच्या सणाला अत्यंतिक असं महत्व आहे. त्या माध्यमातून नागदेवतेची पूजा जी होती ती पूजा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. याबद्दल मी सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि या सणाला शुभेच्छा देतो.
सर्व दापूरकर, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि तरुण वर्ग, सालाबादप्रमाणे आपल्या पूर्वजांनी जी रूढी निर्माण केली या दापूर गावामध्ये बोहड्याचे जे कार्यक्रम होते आणि नागपंचमीचे मी लहान असताना स्वतः डोळ्यांनी बघितलेले, पण आजही आपण तेलमाथ्यानी एक सिंहाचा वाटा म्हणून गावाच्या माध्यमातून हा कार्यक्रम परत सुरू केला, त्याबद्दल मी त्यांना धन्यता देतो आणि आभार मानतो. तसेच आज आपण नागपंचमी, नागदेवतेची पूजा, नागदेवतेचा सण हे आपण एकदम थाटामाटात आणि आनंदात साजरा करतो. हे करीत असताना एक पारंपरिक दृष्टीने ज्यावेळेस सुरुवातीला नागपंचमी म्हटल्यानंतर प्रत्येक ठिकाणी झोका दिसत होता, आज तुम्हाला झोका कुठेही दिसत नाही. त्याच्यानंतर जे तरुणांचे खेळ होते, आट्यापाट्या असं चिलापाट्या काय असे बरेच खेळ होते, ते पण आज नाहीये, कारण दिवसेंदिवस असा बदल होत चाललाय. परंतु दापूर गावांनी संस्कृती लावून धरली, अशी संस्कृती ती सतत लावू आणि नागदेवता नागदेवतेची आता मिरवणूक होऊन पूजा अर्चा होऊन प्रत्येकाने आपापल्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला आहे. तो नैवेद्य आपण नागदेवतेला दाखवून सगळे आनंदात एकदम उत्साहामध्ये जेवण करून एक उत्सव साजरा करतात. आणि ह्या नागपंचमी नागदेवता या सणाच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो.